Manoj Jarange यांच्या उपोषणासंदर्भात नवी घडामोड समोर येते आहे. गेल्या काही दिवसापासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange यांचं उपोषण सुरू होतं. सरकारच्या शिष्टमंडळाने भेट घेतली, त्यानंतर जरांगेंनी उपोषण स्थगित केलेलं आहे. सरकारला एक महिन्याचा कालावधी जरांगेंनी दिलाय. जून पर्यंतचा वेळ दिलेला आहे. तीस जून पर्यंतचा वेळ जरांगेंनी सरकारला दिलेला आहे. सरकारच्या शिष्टमंडळाने जरांगेंची भेट घेतली. शंभूराज देसाई आणि संदीपान भुमरे यांची शिष्टाई फळाला आलेली आहे. जरांगेंनी उपोषण स्थगित केलेलं आहे. एका महिन्यात मागण्या मान्य न झाल्यास परत उपोषणाचं हत्यार उपसणार असं सुद्धा जरांगेंनी सांगितलं. एक महिन्यासाठी जरांगेंनी आपलं उपोषण स्थगित केलं आहे. जरांगेंकडून सरकारला एक महिन्याचा वेळ देण्यात आलेला आहे. Manoj Jarange यांनी महिनाभराचा वेळ दिला आणि आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. सरकारच्या शिष्टमंडळाकडून Manoj Jarange यांच्याशी चर्चा सुरू होती. शंभूराज देसाई, संदीपान भुमरे हे चर्चेसाठी Manoj Jarange यांच्या पोहोचले होते. अंतरवाली सराटी इथं Manoj Jarange काही दिवसांपासून आंदोलन सुरू होतं, ते आता आंदोलन स्थगित करण्यात आलेलं आहे. Manoj Jarange या शिष्टमंडळाच्या भेटीनंतर काय भूमिका घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. मात्र आता एका महिन्याचा वेळ देण्यात आलेला आहे. एक महिन्यासाठी जरांगेंनी आपलं उपोषण स्थगित केलंय. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी कधी करणार, सातत्यानं असा सवाल जरांगेंकडून केला जात होता. प्रयत्न सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं होतं. त्यानंतर आता शिष्टमंडळानं भेट घेतली, Manoj Jarange यांची समजूत घालण्यात आलेली आहे. त्यानंतर आता Manoj Jarange यांनी उपोषण स्थगित केलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी गेल्या काही दिवसापासून Manoj Jarange यांचं उपोषण सुरू होतं, ते आता स्थगित झालंय. याबाबत अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे थेट जोडले गेलेले आहेत. विजय, काय नेमकी इथे बातचीत झालेली आहे सरकारकडून आणि Manoj Jarange यांनी सरकारला एक महिन्याचा वेळ दिलेला आहे, त्यावर काय आता भूमिका आहे सरकारची?
नक्कीच श्रेयस, जर बघितलं Manoj Jarange पाटील यांच्या भेटीसाठी जे आहे ते सरकारचं शिष्टमंडळ दाखल झालं होतं. तब्बल एक तासभर जे आहे ते सरकारच्या शिष्टमंडळाने Manoj Jarange पाटील यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि उपोषण सोडण्याची जी आहे ती विनवणी जी आहे ती जरांगे पाटील यांना करण्यात आली होती. मात्र जरांगे पाटलाकडून त्यांच्या उपोषणावरती ते ठाम होते आणि सगळे सोयऱ्याचा शब्द आदेश जो आहे तो सरकार जोपर्यंत कायद्यात अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही असं जे आहे ते Manoj Jarange पाटील यांनी लावून धरलं होतं. मात्र सरकारच्या शिष्टमंडळामध्ये असणारे शंभूराज देसाई, संदीपान भुमरे आणि सावंत यांनी जे आहे ते अं, Manoj Jarange पाटील यांची समजूत काढलेली आहे आणि त्यांना वेळ वाढवून जे आहे ते मागितलं होतं. त्यानंतर जरांगे पाटील यांनी तीस जून पर्यंत जे आहे ती वेळ दिली होती, मात्र सरकारने पुन्हा जे आहे तेरा दिवस वाढवून मागितले होते. त्यामुळे तब्बल एक महिन्याचा वेळ जो आहे तो सरकारने मागितला होता आणि तेरा जुलै पर्यंत जे आहे ते आता सरकारला सगळे सोयऱ्याच्या आदेश जो आहे तो कायद्यात अंमलबजावणी करण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी Manoj Jarange पाटील यांनी दिलेला आहे. तोपर्यंत हे आरक्षण जे आहे, उपोषण जे आहे ते स्थगित स्थगित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता Manoj Jarange पाटील हे आता सध्या आता उपोषण स्थगित केलेलं आहे. मात्र आता सरकार त्या तेरा जुलै पर्यंत आरक्षण देणार का हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. श्रेयस
विजय, आपण सातत्यानं पाहतोय Manoj Jarange यांचं याआधी सुद्धा आंदोलन झालेलं आहे. सातत्यानं ते उपोषणाला बसतात, त्यानंतर सरकारचं शिष्टमंडळ त्यांची भेट घेतं, त्यानंतर मग ते काही कालावधी सरकारला देतात, त्यानंतर सरकार त्यावर काही ना काही उपाययोजना करते, त्यानंतर मग जरो Manoj Jarange परत आपलं उपोषण मागे घेतात. सातत्यानं वेळ ढकलण्याचा प्रयत्न सुरू आहे का? कारण आता महिन्याभरात जी मागणी मनोज जरांगेंची आहे ती खरंच पूर्ण होऊ शकते का?
हा नक्कीच श्रेयस, बघितलं तर मागील नऊ महिन्यापासून जे आहे ते सरकार जे आहे ते आता आरक्षणावरती काम करताना आपल्याला पाहायला मिळालंय. त्यामुळे Manoj Jarange पाटील यांनी देखील वारंवार जे आहे ते उपोषण जे आहे ते सराटीमध्ये अंतरवालीमध्ये केलं होतं. तब्बल हे उपोषण जर म्हणता येईल तर चौथं उपोषण जे आहे नऊ महिन्यामध्ये त्यांचं चौथं उपोषण जे आहे ते हे होतं आणि त्यामुळे आता सरकारकडून प्रत्येक वेळी जर बघितलं तर वेळ जी आहे ती वाढवून मागण्यात आली होती. मात्र आता तेरा जुलैपर्यंत आमचं कॅबिनेटमध्ये ठराव झाला असल्याचं देखील शंभू देसाई जे आहे ते यांनी सांगितलं. त्याचबरोबर मुख्यमंत्री सकारात्मक असल्याचं देखील त्यांनी सांगितलं. यापूर्वी देखील मुख्यमंत्र्यांनी स्वतः आश्वासन Manoj Jarange पाटील यांना दिलं होतं. मात्र काही वेळेच्या अभावी जर बघितलं तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं नव्हतं. तर कोर्टाकडून सरकारकडून जे आहे ते मराठा समाजाला वेगळं दहा टक्के आरक्षण जे आहे ते देखील देण्यात आलं होतं. मात्र Manoj Jarange पाटील यांची मागणी जी आहे ती ओबीसी मधून आम्हाला आरक्षण मिळावं, तेच आरक्षण आम्हाला टिकतं. कारण अनेक मराठा समाज जो आहे तो विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल या पश्चिम Maharashtra या भागातील समाज जर बघितलं तर कुणबीमध्ये आहे आणि कुणबी मराठा हा ओबीसी मध्ये येतो असं Manoj Jarange पाटील यांची मागणी आहे. त्यामुळे आता Manoj Jarange पाटील हे जर बघितलं तर आम्हाला ओबीसी मधून आरक्षण द्यावे, मराठा समाजाला सेपरेट आरक्षण कोर्टामध्ये टिकत नाही. त्यामुळे आता Manoj Jarange पाटील हे ओबीसीतूनच आरक्षणाची मागणी करताना आपल्याला पाहायला मिळालं.
मात्र या संदर्भात सरकारच्या शिष्टमंडळानं आता भेट घेतली, महिनाभराचा वेळ जरांगेंकडून देण्यात आलेला आहे आणि काही दिवसांपूर्वी पाहायला मिळत होतं की त्यांनी विधानसभा निवडणुकी संदर्भातली एक भूमिका व्यक्त केली होती की यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही उमेदवार देणार आणि आरक्षणाचा जो निर्णय आहे तो मार्गी नाही लावला तर निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही उतरणार. तर त्या भूमिकेसंदर्भात काही त्यांनी आता वक्तव्य केलेलं आहे का आणि याबाबत त्यांचं काय मत आहे? कारण विधानसभा निवडणूक Manoj Jarange लढवणार आहेत का? कारण त्यांचे उमेदवार दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवर लढवतील असं त्यांनी सांगितलं होतं, त्या त्याबाबत काय माहिती मिळते?
नक्कीच रे, जर बघितलं असं Manoj Jarange पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये सरकारला स्पष्ट केलं होतं. आणि त्यानंतर आम्ही विधानसभा जी आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ज्या आहे Maharashtra तल्या संपूर्ण जागा आम्ही लढवणार आहोत आणि सरकारला धारेवरती धरणार आहोत, सरकारला आपले वेळ दाखवून देणार आहोत, हे देखील Manoj Jarange पाटील यांनी म्हणलं होतं. त्यामुळे आता तीच धास्ती जी आहे ती सरकारला पडली आहे का हे देखील तर्क आहे जे लावण्यात आहे. आणि त्यामुळे आता सरकारचं शिष्टमंडळ हे पाहिलं तर कालच Manoj Jarange पाटील यांनी आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहोत, तर सरकारने आमचं हे उपोषण जे आहे ते शेवटचं आहे, सरकारने सकारात्मक विचार करावा, मराठाला आरक्षण द्यावे, सर या सरकारने तात्काळ आम्हाला आरक्षण दिलं तर हेच मराठा समाज जो आहे तो मुख्यमंत्री असं सरकारच्या डोक्यावरती गुलाल उधळतील असं देखील Manoj Jarange पाटील यांनी म्हणलं होतं. सुरेश
जी, धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. येत्या काळामध्ये या संदर्भात काही तोडगा निघतो का आणि Manoj Jarange यांची मागणी पूर्ण होते का ते पाहावं लागणार आहे. मात्र तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.